प्रेम नमस्कार मित्रांनो, मी महेश अरभावी @Explore with Brandman या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आज आम्ही कर्नाटक जिल्हा बेळगाव येथील akkiwat mallaya या देवस्थानाला भेट देणार आहोत. तर व्हिडिओच्या शेवटपर्यंत माझ्यासोबत राहा @Explore with Brandman. मित्रांनो, हे संकेश्वर बस स्थानक आहे. मित्रांनो, संकेश्वर बस स्थानकासमोर कमानीतूनच दुर्दुंडेश्वर मठ आणि akkiwat mallayala जाण्याचा रस्ता आहे. समोरच हा रिक्षा स्टॉप आहे. मित्रांनो, आम्ही आता या कमानीमधूनच akkiwat mallaya निघत आहोत. कमानीपासून 50 मीटर अंतरावरच akkiwat mallayakade जाण्यासाठीचा हा रस्ता आहे आणि या ठिकाणाहून आम्ही akkiwat mallayakade निघत आहोत. मित्रांनो, आता मी akkiwat या गावात आलेलो आहे आणि याच ठिकाणी या akkiwat mallayaaचं हे मंदिर आहे आणि आता आम्ही या मंदिराच्या दारात आलेलो आहोत. मी आता मल्लिकार्जुन देवस्थान akkiwat या ठिकाणी आलेलो आहे. मित्रांनो, हा मंदिराचा प्रवेशद्वार आहे, हे आपण या ठिकाणी पाहता आणि वरच्या बाजूला भव्य असा गोपुर आपल्याला या ठिकाणी दिसून येतं. मी आता मंदिरात प्रवेश करत आहे. मंदिराच्या समोरच्या बाजूला हे दोन द्वारपालक आपल्याला दिसून येतात आणि भव्य असा याचा हा प्रवेशद्वार आहे. वरच्या ललाटबिंबवर आपल्याला गणपतीचं चित्र दिसून येतं आणि या ठिकाणी लिहिलेलं आहे श्री मल्लिकार्जुन देवस्थान akkiwat. हा पूर्वीचा प्रवेशद्वार आहे, हे आपण या ठिकाणी पाहतात. पूर्णतः दगडी स्वरूपाचा आहे आणि या ठिकाणी मल्लिकार्जुन प्रसन्न असं सांगितलेलं आहे आणि हा प्रवेशद्वार आहे. अशा पद्धतीचा हा नगरखाना आहे. मंदिरात प्रवेश केल्यानंतर आपल्याला हे दोन चौथरे दिसतात अशा पद्धतीचं आणि हा समोरचा अशा पद्धतीचा प्रवेशद्वार आहे. वरच्या बाजूला घंटा आहे आणि या बाजूला देखील हा एक चौथरा आपल्याला दिसून येतो. मंदिरासमोरील हे दीपमाळ आहे, हे आपण या ठिकाणी पाहतात. मंदिरातल्या आतल्या बाजूचा हा भाग आहे.
हे मुख्य मंदिर आहे. हे आपण या ठिकाणी पाहतात. संपूर्णतः दगडी बांधकाम या मंदिराचं झालेलं आहे. वरच्या बाजूला दगडी झालर आपल्याला दिसून येत आहे आणि ह्या मंदिराच्या पायऱ्यांचे टप्पे आहेत आणि आतमध्ये मी आता प्रवेश करत आहे. आणि समोरच्या बाजूला आपल्याला दिसून येतं श्री मल्लिकार्जुन प्रसन्न आणि हेच मल्लिकार्जुन देवस्थानचं हे स्थान आहे. त्याचा मुख्य गाभारा हा अशा पद्धतीचा आहे. मी आता मंदिराच्या मुख्य गाभाऱ्याजवळ आलेलो आहे आणि या ठिकाणी मंदिराची मुख्य चौकट आपल्याला दिसून येत आहे. ललाटबिंबावर आपल्याला गणपतीचं दर्शन होत आहे. अशा पद्धतीचं हे चौकट आहे आणि आतल्या बाजूला आपल्याला मल्लिकार्जुन, श्रीहरी आणि म्हाळसाबाईचं दर्शन होत आहे. डाव्या बाजूला आपल्याला मल्लिकार्जुन आणि श्रीहरीची ही पूर्वीची मूर्ती आपल्याला दिसून येते. या मंदिराचे मुख्य पुजारी निजलिंग पुजारी आणि राजू पुजारी या ठिकाणी भेटले आणि त्यांनी या मंदिरासंदर्भातली मला माहिती दिली.
ಇದು ಬೆಳಗಾವಿ ಜಿಲ್ಲೆ ಹುಕ್ಕೇರಿ ತಾಲೂಕಿನ akkiwat ಗ್ರಾಮದ ಶ್ರೀ ಮಲ್ಲಿಕಾರ್ಜುನ ದೇವಸ್ಥಾನ, ಐತಿಹಾಸಿಕ ಮಂಗಸೂಳಿ ಶಾಖಾ. ಇದು ಸಾಕಳೆ ಹರಿತೈತಿ ಸರಪಳಿ. ಪ್ರತಿ ವರ್ಷ ಮಾನಮಿ ಹಾಗೂ ದೌದ್ ಹುಣ್ಣಿಮೆ ಎರಡು ಟೈಮ್ನಲ್ಲಿ ಸಾಕಳೆ ಹರಿತೈತಿ.
या मंदिराचा मुख्य कार्यक्रम दसरा आणि पाडव्यानंतरच्या पौर्णिमेमध्ये साखळी तोडण्याचा कार्यक्रम होतो. मंदिराचा हा मागचा भाग आहे आणि आपल्याला या ठिकाणी शिखराचं दर्शन होत आहे. मागच्या बाजूला या पद्धतीच्या मूर्ती आपल्याला दिसून येतात. परिसरात आपल्याला हे मारुतीचं मंदिर दिसून येतं. मंदिर परिसरात अशी छोटी मोठी देवस्थान आहेत. चौथऱ्यावर मल्लिकार्जुन देवस्थानच्या पादुका आपल्याला दिसून येतात. हे मंदिराचं ऑफिस आहे.
या ठिकाणी या मंदिराचे ट्रस्टी, त्याचबरोबर ग्रामस्थ आणि पुजारी हे मला या ठिकाणी भेटले. ट्रस्टी आणि त्याचबरोबर चेअरमन गोंडा पाटील, अप्पांना शिवराम गोटरे हे भेटले आणि मी यांच्याकडून या मंदिराविषयी माहिती घेणार आहे.
शिवराम
मल्लय्या आणि गावासंदर्भातली माहिती ही अशा पद्धतीची आहे.
ಈ ಶ್ರೀ ಮಲ್ಲಿಕಾರ್ಜುನ ದೇವಸ್ಥಾನ ಈ ಮೊದಲ ಯಾವ ವಿಷಯದೊಳಗೆ ಸ್ಥಾಪನೆ ಆಯ್ತು ಅದು ಯಾರಿಗೂ ನಮಗೂ ಗೊತ್ತಿಲ್ಲ. ಅದು ಮುಂದೆ ಈ ಹಿಂದೆ ಹಿರಿಯರು ನಮ್ಗೆ ಹೇಳ್ಕೊತ ಬಂದ ಪ್ರಕಾರ ಇಲ್ಲಿ ಅಕ್ಕಿ ವಾಟ ಅಂತ ಮಹಾರಾಷ್ಟ್ರದವ್ರ ಅಕ್ಕಿ ವ್ಯಾಪಾರ ಮಾಡ್ತಾಯಿದ್ರು. ಈ ಕಡೆ ಕರ್ನಾಟಕ ಹೋಗಿ ಅಕ್ಕಿ ವ್ಯಾಪಾರ ಮಾಡಿ ಜೋಳ ಓದ್ ಮಾಡ್ತಾರೆ. ಇಲ್ಲಿ ಬಂದು ವಸ್ತಿ ಇರ್ತಿದ್ರು. ಅದೇ ಪ್ರಕಾರ ಮಂಗಸೂಳಿಗೆ ವಸ್ತಿ ಮಾಡ್ತಾರೆ, ಇಲ್ಲಿ ವಸ್ತಿ ಮಾಡ್ತಾರೆ. ಅದೇ ಪ್ರಕಾರ ಅವು ಮುಟ್ಟು ಹೇರ್ಕೊಂಡು ಎತ್ತುಗಳ ಮೇಲೆ ಬರೋದಾಗ ಮಂಗಸೂಳಿ ಒಳಗೆ ಏನಾಯ್ತು, ವಾರಿ ಮುಟ್ಟು ಹೇರುವಲ್ಲ ವಾರಿ ಒಪ್ಪಾರಿ ಆಗ್ತಾಯಿತ್ತು. ಒಂದು ಕಲ್ಲು ಅಲ್ಲಿ ಇತ್ತು. ಆ ಕಲ್ಲು ವಾರಿ ಸಮತೋಲ ಆಗೋ ಸಲುವಾಗಿ ಅದೊಂದು ಕಲ್ಲಿಟ್ಟರು. ಅದನ್ನು ತಂದು ಅಕ್ಕಿವಾಟದಾಗ ವಸ್ತಿ ನಿಂತರು. ಅದರ ನಂತರ ಹೋಗುವಾಗ ಆ ಕಲ್ಲ ಎಳ್ದಲ್ಲ. ಆ ಕಲ್ಲಲ್ಲಿ ಒಟ್ಟು ನೆಲ ಬಿಟ್ಟು ಎಳ್ದಲ್ಲ. ನೆಲ ಬಿಟ್ಟು ಎಲ್ಲಾಗಲ್ಲ ಅವರೆಲ್ಲ ಏನು ಮಾಡ್ರು ಭಕ್ತರ, ಇದು ದೇವರೇ ನಮ್ಮ ಊರಿಗೆ ಬಂದ ಅಂತೇಳಿ ಅವ್ರು ಇಲ್ಲೇ ಸ್ಥಾಪನೆ ಮಾಡಿ ಪೂಜೆ ಮಾಡಿದ್ರು. ಅಲ್ಲಿ ಒಂದೊಂದು ಒಂದೊಂದು ಮನೆಗಳು ಆ ಪ್ರಕಾರ ಬೆಳ್ಕೊತ ಬಂದು ಅದಕ್ಕೊಂದು ಊರ ಹೆಸರು ಇಡಬೇಕಾಯ್ತು. ಊರ ಹೆಸರು ಇಡಬೇಕಾದ್ರೆ ಅವರೆಲ್ಲ ಕೂಡ ಭಕ್ತರು ಅಕ್ಕಿ ಅಕ್ಕಿ ಮಾರುವ ಹಾದಿಲ್ಲ. ಅದಕ್ಕೆ ಅಕ್ಕಿ ಇದಕ್ಕೆ ಭಕ್ತರ ಮಹಾರಾಷ್ಟ್ರ ಕರ್ನಾಟಕ ಅರ್ಧ ಐತಿ. ಅಕ್ಕಿ ಕನ್ನಡ ಆಯ್ತು, ವಾಟ ಮರಾಠಿ ಆಯ್ತು. ಅದಕ್ಕೆ ಎರಡೂ ಕೂಡಿಸಿ ಏನು ಮಾಡ್ರು, ಅಕ್ಕಿ ವಾಟ ಅಂತ ಹೇಳಿ ಈ ಊರಿಗೆ ಹೆಸರಿಟ್ಟರು. ಅದೇ ಪ್ರಕಾರ ಈಗ ಮುಂದುವರ್ಕೊತ ಹೊಂಟೈತಿ.
कन्नडमध्ये अक्की म्हणजे तांदूळ आणि मराठीमधलं वाट, अक्की वाट असं दोन शब्दांचं एकत्रित करून या गावाला अक्की वाट असं नाव पडलेलं आहे. आणि ज्या वेळेला मंगसुळीहून हे जे तांदूळ आणण्याचं तांदूळ आणि जोंधळं आणत होते, त्यावेळेला एका बाजूला या बैलावर एका बाजूला तांदूळ आणि एका बाजूला हा दगड, हा दोन्ही समसमान होण्यासाठी त्यांनी बांधलेला होता. परंतु ज्या वेळा त्याने तांदूळ खाली उतरवलं, उतरवल्यानंतर हा जो दगड खाली त्यांनी जेव्हा ठेवला तो त्या ठिकाणीहून हललाच नाही आणि याच ठिकाणी तिची पूजा करण्यात आली आणि यालाच मंगसुळीहून आणलेलं हे मल्लय्या देवस्थान म्हणून अक्कीवाटचा मल्लय्या असं याला नाव देण्यात आलेलं आहे आणि याची आज तगत या ठिकाणी पूजा होत आहे. मुख्य मंदिर हे अशा पद्धतीचं होतं. त्यानंतर या मंदिराचा अभिवृद्धी हे अशा पद्धतीनं झालेलं आहे आणि या मंदिराचा जीर्णोद्धार 1991 ते 93 या कालखंडात झालेलं आहे. आपल्याला हे वीरगळ दिसून येतं. माहिती काडाप्पा बस्तवाडी हे मला देत आहेत.
ಇದು ಒಂದು ವೀರಗಲ್ಲ. ವೀರಗಲ್ಲಕ್ಕೆ ನಮ್ಗೆ ಸಾಕ್ಷಿ ಈ ಕೈ. ಯಾಕಂದ್ರೆ ವೀರಗಲ್ಲಿನ ಮೇಲೆ ನಾವೇನು ಮಾಡ್ತಾ ಇದ್ರು, ಮೊದಲ ಈ ಶಾಸನದ ಒಳಗಡೆ ಈ ಕೈ ಚಿತ್ರಣವನ್ನು ಕೊಡ್ತಾ ಇದ್ರು. ಇದ್ರೊಳಗೆ ನಮ್ಗೆ 10 ವಿಭಾಗಗಳಾಗ್ತಾ ಇದ್ದಾವೆ, ಮಾಹಿತಿ ಸಿಗ್ತಾ ಇದೆ. ಮೊದಲನೇದು ಶೈವ ಧರ್ಮಕ್ಕೆ ಸಂಬಂಧಪಟ್ಟಿರ್ತಕ್ಕಂಥದ್ದು ಅನ್ನೋದಕ್ಕೆ ಲಿಂಗ ಇದೆ, ಪೂಜಾರಿ ಇದ್ದಾರೆ ಹಾಗೂ ಇಬ್ಬರು ಭಕ್ತರಿದ್ದಾರೆ. ಇಲ್ಲಿ ಇದ್ರ ಬಾಜುಕ ನಂದಿ ಇದೆ ನೋಡ್ರಿ, ಇಲ್ಲಿ ಸೆಪರೇಟ್ ಆಗಿದೆ, ನಂದಿ ಸೆಪರೇಟ್ ಇದೆ, ನಡು ಪೂಜಾರಿ ಇದ್ದಾನೆ, ಆಮೇಲೆ ಲಿಂಗ ಇದೆ. ಆದ್ರೆ ಕೆಳಗಿನ ಪಟ್ಟಿಕೆಯಲ್ಲಿ ಬಂದಾಗ ಇಲ್ಲಿ ನರ್ತಕಿಯರು ಅಂತ ಬರ್ತಾರೆ, ರಾಜ್ಯ ನರ್ತಕಿಯರು ಅಂತ ಬರ್ತಾರೆ. ಈ ರಾಜ್ಯ ನರ್ತಕಿಯರನ್ನ ನಾವಿಲ್ಲಿ ನೋಡ್ತಾ ಇದ್ದೀವಿ. ಇಲ್ಲಿ ಇಬ್ಬರು ಗಂಡ ಮತ್ತು ಹೆಂಡತಿ, ಗಂಡ ಚಿತೆಗೆ ಹಾರಿದಾಗ, ಗಂಡತಿ ಯುದ್ಧದಲ್ಲಿ ಸತ್ತಾಗ ಹೆಂಡತಿ ಏನ್ ಮಾಡ್ತಿದ್ರು, ಆತ್ಮಾಹುತಿಗಳನ್ನು ಮಾಡಿಕೊಂಡಿರ್ತಕ್ಕಂಥ ಸಂದರ್ಭದೊಳಗಡೆ ಕಲ್ಲನ್ನೆಲ್ಲ ಹುಗಿದ ಇದು ಮಾಡ್ತಾ ಇದ್ರು. ಆಮೇಲೆ ಇಲ್ಲಿ ನಾವು ಕೆಳಗಡೆ ಬಂದಾಗ ಬಹಳಷ್ಟು ವಿಷಯಗಳನ್ನು ಒಳಗೊಂಡಿದೆ. ಮೇಲೆ ನಂದಿ ಇದೆ, ಕೆಳಗಡೆ ನಾಯಿ ಇದೆ ನೋಡ್ರಿ. ಇಲ್ಲಿ ಎಷ್ಟೋ ಒಂದು ಕುದುರೆ ಇದೆ, ಕುದುರೆಯ ಮೇಲೆ ರಾಜನಿದ್ದ, ಮೇಲೆ ಕಟ್ಟಾಗಿ ಹೋಗಿದೆ. ಇಲ್ಲಿ ಯುದ್ಧವನ್ನು ಮಾಡತಕ್ಕಂಥ ಇವರೆಲ್ಲ ಕಡೆ ಇದಾವ, ತಲವಾರ ಅಥವಾ ಬಾಲೆ ಅಂತಕ್ಕಂಥ ಅದಾವ. ಈ ಯುದ್ಧ ಸನ್ನಿವೇಶವನ್ನ ಇಲ್ಲಿ ಚಿತ್ರಿಸ್ತಾ ಹೋಗ್ತಾ ಹೋಗ್ತಾ ಕೆಳಗಡೆ ಬಂದವರು ಏನ್ ಮಾಡ್ತಾರೆ, ನೇರವಾಗಿ ಬಾಣು ಮತ್ತು ಬಿಲ್ಲುಗಳನ್ನ ಉಪಯೋಗಿಸ್ತಾ ಇದ್ದಾರೆ. ಇಲ್ಲಿ ನೋಡ್ರಿ, 2, 4, 6, 7 ಅಂದ್ರೆ ಈ ಸಪ್ತ ಮಾತೃಕೆಯರು ಬರ್ತಾರೆ. ಇಲ್ಲಿ ಮಗುವಿನ ಜನನದ ಕುರಿತು ಹೇಳುವಂತ ಸನ್ನಿವೇಶ ಇದೆ. ಈ ಮಗುವಿನ ಬೆಳವಣಿಗೆ ಯಾವ ರೀತಿ ಆಗ್ತಾ ಇದೆ ಅದ್ರ ವಿವರಣೆಯನ್ನು ಕೊಟ್ಕೋತಾ ಹೋಗ್ತಾ ಇದ್ದಾನೆ ಅವನು. ಎಷ್ಟು ದೊಡ್ಡದಾಗ್ತಾ ಇದೆ, ಎಷ್ಟೆಷ್ಟು ದೊಡ್ಡದಾಗ್ತಾ ಇದೆ, ಇಲ್ಲಿ ಇದನ್ನ ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದಾರೆ. ಇವೆಲ್ಲ ಪಟ್ಟಿಕೆಗಳನ್ನ ನಾವೇನ್ ಮಾಡ್ಬೇಕಾಗಿತ್ತು ಅಂದ್ರೆ ನಮ್ಗೆ ಇಲ್ಲಿ ಶಾಸನಗಳಲ್ಲಿ ಸಿಗ್ತಕ್ಕಂಥದ್ದು. ಈ ವೀರಗಲ್ಲಿನ ಮೇಲೆ ನಾವು ಅದಕ್ಕೆ ಅದನ್ನು ಒಂದೊಂದು ಪಟ್ಟಿಕೆಯೊಳಗೆ ಬೇರೆ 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 ವಿಷಯಗಳನ್ನು 1, 2, 3, 4, 5, 6, 7 ವಿಷಯಗಳನ್ನ ಒಳಗೊಂಡಿರ್ತಕ್ಕಂಥ ಇದು ಅಕ್ಕಿವಾಟದ ಒಂದು ವೀರಗಲ್ಲು ಅಥವಾ ಮಹಾಸತಿ ಕಲ್ಲು ಅಂತೇಳಿ ನಾವು ಇದನ್ನು ಕರೆಯಬಹುದು.
हे प्रसादालय आहे. मल्लिकार्जुन देवस्थानचं हे प्रसादालय आहे, हे आपण या ठिकाणी पाहतात आणि या ठिकाणी भक्तगण हे प्रसाद घेत आहेत. या ठिकाणी मी प्रसाद घेत आहे. प्रसाद बनवण्याचं हे स्वयंपाकघर आहे.
मित्रांनो, akkiwat हे गाव संकेश्वर बसस्थानकापासून 6 किलोमीटर अंतरावर आहे. बेळगावहून 55 आणि कोल्हापूरहून 65 किलोमीटर अंतरावर आहे. या ठिकाणी तुम्ही सहजतेने बसने आणि कुठल्याही वाहनाने येऊ शकताय. याला नजीकचे एअरपोर्ट बेळगाव आणि कोल्हापूर आहेत. त्याचबरोबर आपली राहण्या खाण्यापिण्याची सोय सहजतेने संकेश्वरमध्ये होऊ शकते. तर मित्रांनो, हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला? नेहमीप्रमाणे कमेंट्स द्या, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. YouTube channel @Explore with Brandman.